बंद शंभर टक्के यशस्वी होतोय. हे बैठकांचं सत्र पोलिसांचं जर महिलांवरील अत्याचारासंदर्भात झालं असतं तर बंद करण्याची वेळ आमच्यावर आली नसती. जर ही पोलीस यंत्रणा ही विकृती जी महाराष्ट्रात पसरते आहे, मग अंमली पदार्थ असतील, तरुणांची छेडछाड, विनयभंग, बलात्कार, त्या संदर्भात जर पोलिसांना खरोखर कायद्याचं रक्षण करण्यासंदर्भात सरकारनं फ्री हँड दिला असता तर नक्कीच ही बंद करण्याची वेळ विरोधकांवर आली नसती.
महाराष्ट्र बंदच्या नावाने यांना महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवायची आहे. केला दहीहंडीचा आमचं मोठं सण येत आहे. हिंदू मोठं हिंदू मोठ्या प्रमाणामध्ये सण साजरा करण्यासाठी बाहेर येणार आहेत. पण हे महाविका महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि त्यांचा पक्ष हे दाढी कुरवळणाऱ्या लोकांचा आहे, भोंगा वाजवणाऱ्या लोकांचा सगळे तिन्ही पक्ष आहेत. त्यांना हिंदूंचे सण शांततेत व्हायला द्यायचे नाही आहेत. जेव्हा हिंदूंचे सण येतात तेव्हा त्यांना अशी बंदची हाक दाखवून या राज्यामध्ये या हिरव्या सापांना वळवळण्याची संधी द्यायची आहे.
Ratnagiri twenty four news चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.